नोटाबंदीचा निर्णय जाहीर होऊन एक्कावन्न दिवस पूर्ण झालेले आहेत आणि या नोटाबंदीचा वेगवेगळ्या व्यवसायांवरती काय परिणाम झाला हे आम्ही जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. अल्पावधीतच रेडीमेड सुटिंग शर्टिंगच्या क्षेत्रामध्ये आपला मराठी ठसा उमटवणारा ब्रँड म्हणून कॉटन किंगची ख्याती आहे. मात्र ऐन लग्नसराई आणि सण उत्सवांच्या दिवसांमध्ये नोटबंदीचा निर्णय झाला, त्यामुळे कापड व्यवहारावर देखील नोटबंदीचा परिणाम झाला. नेमक्या कोणत्या अडचणी आल्या हे आम्ही जाणून घेतलंय कॉटन किंगकडून.
ज्या वेळेला निर्णय झाला आठ तारखेला आणि त्याच्यानंतरचे जे पंचवीस दिवस होते ते खरं तर कठीण होते, कारण की निर्णय सगळ्यांसाठीच धक्कादायक होता, अनपेक्षित होता. त्यामुळं कस्टमर्सची जर का रिॲक्शन बघितली तर लोकांनी जे काही पैसे आहेत ते जपून ठेवायचे, आत्ता नको काढायला, जरी माझ्या माझ्या अकाउंटमधनं मी विड्रॉ केलेले असले तरी आत्ता नको, असं करून थोडंसं ते कॉन्झर्वेटिव्ह होती लोकं. त्याच्यामुळं पहिले पंचवीस दिवस मात्र त्या निर्णयाचा फटका आम्हाला जाणवला. सेल जो काही अपेक्षा होती त्याच्या जवळपास निम्म्यापेक्षा खाली गेला. पण आता डिसेंबरमध्ये हा ट्रेंड बदलताना दिसतोय, रेग्युलर रुटीनमध्ये सेल पिकअप होताना दिसतोय. त्याच्यामुळं पहिले पंचवीस दिवस खरोखरच कठीण होते, पण आता सिच्युएशन सुधारतीये आणि आत्ता जर का आम्हाला व्यापाऱ्यांच्या दृष्टीनं बघायला गेलं तर नॉर्मल सिच्युएशन यायला लागली. आम्ही आता कॅश म्हणजे तर बरोबरीनं कार्डची जी सिस्टीम आहे ती कॉटन किंग चालू झाल्यापासून आमच्याकडे अवेलेबल आहे. ते आमच्या सगळ्या ग्राहकांना माहिती होतं, त्यांना कॉन्फिडन्स होता की आमच्या कॉटन किंगमध्ये कार्ड तर घेतातच. त्याच्यामुळं कार्डचं आमचं मात्र कॉन्ट्रीब्युशन जवळपास नव्वद टक्क्यापर्यंत गेलं. पूर्वी जे तीस चाळीस टक्के होतं ते कार्डचं नव्वद टक्क्यापर्यंत गेलं. आणि नुकतंच आम्ही आता यू पी I जे आहे ते सुद्धा आमच्या सगळ्या बिलिंग सिस्टीममध्येच इंटिग्रेट केलेलं आहे आणि पेटीएम सुद्धा इंटिग्रेट केलेलं आहे, जेणेकरून कॅशलेसमध्ये जे काही आत्ता टॉपचे पर्याय लोकांना अवेलेबल आहेत ते सगळे कॉटन किंगच्या बिलिंग सिस्टीममध्येच आम्ही इम्पार्ट करतोय. आणि एक जानेवारीपासून आम्ही हे लॉन्च करतोय, ज्याच्यामध्ये तुम्ही कुठलेही कॅशलेस व्यवहार कॉटन किंगच्या दुकानात रेग्युलर बिलिंगमध्ये करू शकाल. मला वाटतं की जानेवारी फेब्रुवारी ही दोन महिने पण जर का या सिच्युएशनमध्ये हे टेस्ट असेल आणि ह्या दोन महिन्यामध्ये जर का खरोखर कॅशलेसची घडी बसली तर ती लॉंग टर्म घडी आहे असं म्हणायला हरकत नाही.